नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीड तालुक्यातील मुलगी केजच्या वसतिगृहामध्ये राहत होती, तिथे शाळेमध्ये शिकत होती. साडे चौदा वर्षाची मुलगी नववीमध्ये शिकत होती. केजच्या सुजित हॉटेलमध्ये तिच्यावर अत्याचार झाला. हॉटेलमध्येच अत्याचार झाला आहे हे मी म्हणतोय, मात्र पोलीस तसं म्हणत नाही आहेत किंवा मग फिर्यादी मुलगी तसं म्हणत नाही आहे. या सगळ्या गोष्टी का आहेत मी कालच्या रिपोर्टमध्ये सांगितलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी कशा घडल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा पाहायला मिळतील. पोलीस या सगळ्या गोष्टींमधून तपासात आणून जे जे दोषी असतील, मग हॉटेल मालक असेल, तक्रार लिहून देणारे असतील किंवा मग कोणी कोणाला पाठीशी घालत असेल, जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल अशा प्रकारची अपेक्षा मराठी महाराष्ट्र सुरुवातीपासून ठेवते आणि आजही ठेवते. या सगळ्या गोष्टी होत असताना पोलीस प्रशासन, वसतिगृह, लॉज मालक हे सगळे या प्रकरणामध्ये येतात, म्हणजे चौकशीच्या फेऱ्यामध्ये येतात, चौकशीच्या चौकटीमध्ये येतात. मी काल सांगितलं होतं की हे वसतिगृह तिथल्या एका काँग्रेसच्या बड्या नेत्याचं आहे. बड्या काँग्रेस नेते अशोक पाटलांचं हे वसतिगृह आहे आणि त्याहूनही धक्कादायक गोष्ट म्हणजे एका जबाबदार खासदाराचं आहे आणि त्याहूनही धक्कादायक गोष्ट म्हणजे ते खासदार ही महिला आहे. रजनी पाटील यांचं हे वसतिगृह आहे आणि यांच्याच वसतिगृहामध्ये ती मुलगी त्या ठिकाणी राहत होती, त्यांच्याच शाळेमध्ये शिकत होती. या सगळ्या गोष्टी मला का सांगाव्या लागत आहेत त्याचं कारण असं आहे, म्हणजे मला मजबुरीने या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात की रजनी पाटील ह्या बीड जिल्ह्याच्या खासदार आहेत. अशोक पाटील हे कधी काळी काँग्रेसचे फार मोठे नेते राहिलेले आहेत आणि त्यांच्या आधिपत्याखाली चालणारं हे वसतिगृह हे मोकाट आहे. मी काल सांगितल्याप्रमाणे वसतिगृहामध्ये कुठल्याही प्रकारची नोंद, कोण येतं कोण जातं कोण कोणाला घेऊन जातं, कुठल्याही प्रकारची नोंद नाही आहे. हा बेजबाबदारपणा आहे आणि बेलगामपणा आहे. एक खासदार आणि तीही महिला खासदार, एखादी मुलगी बाहेर जाते आणि तिच्यावर अत्याचार होतो, त्याच मुलीची कुठल्याही प्रकारची नोंद नसते. जेव्हा घटना घडते तेव्हा कुठेतरी एखादा अर्ज लिहून ठेवला जातो. म्हणजे आता वसतिगृहाच्या प्रशासनानं, म्हणजे तिथले वॉर्डन आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की हा मुलीनं अर्ज सात सप्टेंबर रोजी आम्हाला लिहून दिला होता की मला खाजगी कामानिमित्त जायचं आहे. एखाद्या नववीत शिकणाऱ्या मुलीचं खाजगी काम नेमकं काय असू शकतं हा प्रश्न सगळ्यांना पडेल आणि नववीत शिकणाऱ्या मुलीचं खाजगी काम हे विचारताच येऊ शकत नाही असं अजिबात नाही. ते विचारलं नाही आणि तिथल्या वॉर्डननं थेट तिला सुट्टी दिली आणि मुलगी गेली, तिच्यावर अत्याचार झाला. मी रिपोर्टमध्ये सांगितलं आहे की मुलीवर एकदाच नाही अनेक वेळाने त्याच हॉटेलमध्ये अत्याचार झाला आहे. मग तो सहमती असेल किंवा मग जबरदस्ती असेल, सहमती आहे की जबरदस्ती आहे हे पोलीस पुढे आणतील अशी अपेक्षा करूया. मात्र एका महिला खासदाराच्या वसतिगृहामध्ये जिल्ह्यामध्ये अल्पवयीन मुली आणि महिला अजिबात सुरक्षित नाहीत. याच केज मतदारसंघामध्ये शेकडो असे प्रकरण आहेत जे महिलांवर अत्याचार, छेडछाड, पोक्सो अशा प्रकारचे प्रकरण आहेत. या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी तिथले लोकप्रतिनिधी, महिला लोकप्रतिनिधी सपशेल फेल ठरलेले आहेत. रजनी पाटलांना कायम खासदारकी हवी असते, मात्र त्या खासदारकीचे काय कर्तव्य असतात? खासदारकीनं मतदारसंघामध्ये काही विकास करायचा असतो का? तिथल्या लोकप्रतिनिधींनी काहीतरी कामे आणायची असतात का? तिथल्या लोकप्रतिनिधी म्हणजे खासदारांनी जिल्ह्याला एखादा उद्योग आणायला पाहिजे का, ज्यामुळे गोरगरीब लोकांच्या हाताला काम मिळेल, त्यांचं कुटुंब चालेल? ह्या जिल्ह्याच्या खासदारांनी करायच्या असतात. हे कधीही रजनी पाटलांना कळलेलं नाही. रजनी पाटलांकडे खासदारकी आहे, मात्र ती फक्त स्वतःसाठी आहे. तर सकाळी उठायचं, दिल्लीला जायचं, तिथून उठायचं, गावाकडे यायचं, निवांत झोपायचं. खासदार कुठे तर माहीत नाही, विकासाचं काय तर काहीही माहीत नाही, निधी कुठं आणला तर काहीही माहिती नाही. अशा प्रकारे जर खासदारकी फक्त तुम्हाला उशाखाली झोपण्यासाठी लागणार असेल तर ती खासदारकी जिल्ह्याच्या काय कामाची आहे? ती खासदारकी तुमच्याकडे असणं काय कामाचं आहे? दुसरीकडे कुठल्या तरी एखाद्या कर्तव्यदक्ष माणसाकडे ती खासदारकी गेली तर जिल्ह्याचा विकास होईल, तिथल्या मतदारसंघातल्या लोकांचा विकास होईल, त्या लोकांना सोयीसुविधा मिळतील. अशा खासदारांकडे एखादी खासदारकी दिली जाते, ती खासदारकी कुठेतरी धूळखात पडते, माफ करा. आणि त्याच खासदाराच्या वसतिगृहामध्ये एखाद्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार होतो, ही बेजबाबदार वागणुकीची दर्शन करणारी गोष्ट आहे. रजनी पाटलांच्या उशाला असलेलं हे वसतिगृह आहे, तिथंच शाळा आहे आणि त्याच शाळेमध्ये कोण कधी येतं, कोण काय करतं, कोण दिवे लावतं, या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत नसू नयेत, अशोक पाटलांना माहीत नसू नयेत. एक महिला खासदार आहे, त्यांनाही लेकरं आहेत, त्यांनाही नातवंड असतील, त्यांच्यावर जर कधी अशा प्रकारचा कुठला एखादा प्रसंग आला तर हे जमीन आभाळ एक करतील हे लोकप्रतिनिधी. मात्र तीच मुलगी एका गोरगरीब शेतमजुरी करणाऱ्या आईवडिलांचं लेकरू आहे आणि तिला अशा प्रकारे कुणीतरी नेऊन तिच्यावर अत्याचार करेल, तिच्या अब्दुरूची लखतरे तोडेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आणि धक्कादायक आहेत. त्याच मतदारसंघाच्या आमदार आहेत नमिता मुंदडा. एक आमदार लोकप्रतिनिधी म्हणून नमिता मुंदडांनी आज काय केलं हा प्रश्न नेहमी उपस्थित राहिलेला आहे. काय नेमकं केलं या सगळ्या गोष्टी त्यांना स्पष्ट सांगाव्या लागतील. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत आणि लोक त्यांना असं पकडून जा विचारणार, तुम्ही काय केला. नमिता मुंदडा यांना सुद्धा दोन मुली आहेत आणि त्यांनी त्या मुलींची कशा प्रकारची काळजी घेतली हे सगळ्यांना माहीत आहे. सभागृहामध्ये त्या जेव्हा मुलीला घेऊन जातात तेव्हा त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या ह्या सगळ्या महाराष्ट्रानं पाहिल्यात. तुमचे लेकरं मात्र त्या ठिकाणी सभागृहात सुद्धा झुलत्या पाळण्यामध्ये हवेत, मात्र इकडे गोरगरिबांचे, शेतमजुरांचे आणि तुम्हाला फुकट मतदान करणाऱ्या लोकांचे लेकरं मात्र या ठिकाणी कुणी उचलून घेऊन जाईल आणि त्यांच्यावर अत्याचार करेल, हे अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी आहे.
नमिता मुंदडांना दोन मुली आहेत. एक आई म्हणून त्यांना कसं वाटतं किंवा मग आई म्हणून त्यांची काय भूमिका आहे? पाच दिवस उलटून गेले या प्रकरणाला. नमिता मुंदडा, रजनी पाटील, तिथल्या नव्यानं भावी आमदार होऊ घातलेल्या संगीता ठोंबरे, तिथल्या अंजली घाडगे या महिलांच्या तोंडाला नेमकं काय झालेलं आहे, त्यांच्या डोळ्यावर कशाची नेमकी पट्टी आहे? या सगळ्यांना आमदार व्हायचं आहे तिथला. संगीता ठोंबरेंना आमदार व्हायचं आहे, नमिता मुंदडांना पुन्हा एकदा आमदार व्हायचं आहे, अंजली घाडगेंना आमदार व्हायचं आहे. आमदार व्हायचे खरं, मात्र तिथल्या लोकांची प्रश्न सोडवायची नाही आहेत. संगीता ठोंबरे सोशल मीडियावर आमदार चक्क होऊन बसलेले आहेत. तिकडं नमिता मुंदडा पाच वर्ष झोपल्या आणि मागच्या महिनाभरापासून अशा बाहेर निघल्या आहेत की लोकांच्या गाठीभेटी, विकास कामांची उद्घाटनं, पाच वर्षात काय दिवे लावलेत हे तिथले मतदारसंघातले लोक ओळखतात. आणि आज तुम्ही दोन दिवसांनी जाऊन त्या ठिकाणी पुन्हा लोकांना असं भीक मागणार असाल मतांची, तर ती भीक आता तिथले लोक वाढणार नाहीत. केज मतदारसंघामध्ये आणि केज शहरामध्ये काय दिवे तुम्ही लावलेले आहेत हे सगळ्या जनतेला माहीत आहे. ज्या सुजित हॉटेलमध्ये या मुलीवर अत्याचार झाला ते हॉटेल लोकप्रतिनिधीचं आहे आणि कुणीतरी या प्रकरणामध्ये लोकप्रतिनिधी मदत करतो म्हणून ते हॉटेल चक्क एफ आय आरमधून बाजूला निघतं. याच हॉटेलच्या मागे तो प्रकार घडलाय असं ती मुलगी सांगते. मात्र मराठी महाराष्ट्राकडे जे पुरावे आहेत त्याच हॉटेलमध्ये हाच मुलगा, तीच मुलगी अनेक वेळा गेलेले आहेत याचे सबळ पुरावे मराठी महाराष्ट्राने एका रिपोर्टद्वारे सादर केले आहेत. हे सगळं धक्कादायक आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे रजनी पाटील, संगीता ठोंबरे, नमिता मुंदडा, अंजली घाडगे या चारही महिलांना अजिबात माहिती नाही आहे. एक कॉमेंटसुद्धा नाही, एक प्रतिक्रियासुद्धा नाही आहे त्यांची. अशा प्रकारच्या निष्क्रिय, अकार्यक्षम, मुरदाड, भावना शून्य असलेल्या महिला तिथं जिल्ह्याचं आणि तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार असतील तर या जिल्ह्याचं आणि त्या तालुक्याचं दुर्दैव आहे असं म्हटल्याशिवाय आम्हाला पर्याय उरत नाही. एकीकडे तुम्हाला आमदार व्हायचं आहे, मात्र तिथल्या लोकांच्या सोयीसुविधा काय आहेत, तिथल्या लोकांच्या अडचणी काय आहेत, तिथल्या महिलांवर मुलींवर काय अत्याचार होतात यावर तुम्हाला ब्रश शब्द काढण्यासाठी वेळ नसतो. मात्र तिकडं मतदारसंघामध्ये जाऊन दहा दहा गाड्या सोबत घेऊन पैशांची उधळण करू, म्हणजे तुमचा मनसुबा असा आहे की दोन महिने पैशाचा पूर, दोन महिने फक्त घरातून बाहेर पडायचं आणि पाच वर्ष आयुष्य आरामात आयुष्य जगायचं, अशा प्रकारचा तुमचा मनसुबा आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रजनी पाटील, संगीता ठोंबरे, नमिता मुंदडा, अंजली घाडगे या सगळ्या महिला कुठेही दिसणार नाहीत, त्यांना घरचा रस्ता दाखवला जाईल अशी सगळी परिस्थिती त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे.
या सगळ्या परिस्थितीला केवळ आणि केवळ या सत्ताधारी महिला जबाबदार आहेत असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.